Satark Police Times News.
नवी मुंबईतील जुईनगर नेरुळ विभागात महाराष्ट्र नवनिर्माण सेना व नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जुईनगर नेरुळ विभाग आणि नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने जुईनगर सेक्टर चोवीस येथे मनसे कार्यालयात आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभागी होत सामाजिक बांधिलकी जपली. शिबिरात एकूण चव्वेचाळीस नागरिकांनी रक्तदानासाठी नोंदणी केली होती. त्यापैकी सदतीस जणांनी यशस्वीपणे रक्तदान केले. या रक्तदात्यांचे मनसेच्या वतीने मनपूर्वक आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री अविनाश महाराज यांनी दिली. त्यांनी स्वतः रक्तदान करत समाजासाठी या महत्त्वपूर्ण कार्यात योगदान दिले. त्यांच्यासोबत आलेल्या सहकाऱ्यांनीही रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर मनसे विभाग अध्यक्ष श्री अक्षय श्रीकांत भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. त्यांच्या सहकार्यामुळे व नियोजनामुळे कार्यक्रमाची यशस्वी अंमलबजावणी झाली. त्याचबरोबर विभाग सचिव मंगेश जाधव, उपविभाग अध्यक्ष पुंडलिक पाटील, सुमित जाधव, शाखा अध्यक्ष मयूर कारंडे, संकेत बोडके आणि प्रवीण शिंदे यांच्यासह महाराष्ट्र सैनिकांनी उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. सामाजिक बांधिलकीचा आदर्श या शिबिराच्या माध्यमातून मनसेने सामाजिक कार्यात आपली बांधिलकी अधोरेखित केली आहे. रक्तदान हे मानवासाठी सर्वोच्च दान मानले जाते आणि अशा प्रकारचे उपक्रम जनतेत सकारात्मकता पसरवण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व मनसे कार्यकर्त्यांचे आणि नवी मुंबई महानगरपालिकेचे विशेष कौतुक करण्यात आले. भविष्यातही असे समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार यावेळी मनसे सैनिकांनी केला.